अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर तराडी ते हिंगणी गावाजवळ रविवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास अज्ञातांकडून प्राध्यापकवर गोळीबार करण्यात आल्याची खळबळजनक घटना शिरपूर तालुक्यात घडली आहे. या घटनेमागचे नेमके कारण समजू शकले नाही. शिरपूर शहर पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिरपूर येथील एस पी डी एम कॉलेजचे प्राध्यापक दिनेश पाटील हे त्यांच्या बहिणीला भेटण्यासाठी शहादा येथे गेले होते. नऊ रोजी बहिणीला भेटून रात्री परत येत असताना मार्गावरील तराडी गावाजवळ मागून एका दुचाकीवरून येणाऱ्या दोन युवकांनी काही कारण नसताना गोळीबार केला. त्यावेळी प्राध्यापक पाटील यांच्या पाठीच्या पोटात एक गोळी लागली. त्यानंतर ते काही अंतरावरील तऱ्हाडी गावात आल्यावर घडलेली घटना सांगितली. त्यानंतर त्यांना येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. कारण समजू शकले नाही. पोलिसांकडून आरोपींचा शोध घेण्यात येत असून प्रकरणाचा पुढील तपास सुरू करण्यात आला आहे.